नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्ह्यातील नेर येथील तुषार भटुलाल जयस्वाल निर्माते यांच्या मराठी चित्रपट स्टार प्रवाह पिक्चर या वाहिनीवर उद्या दिनांक दहा सात बावीस रोजी स्टेपनी हा चित्रपट दुपारी एक वाजता वर्ल्ड प्रीमियर शोच्या माध्यमातून दाखवला जाणार आहे, असे निर्माते तुषार भटुलाल जयस्वाल यांनी मराठी पत्रकार संघ साक्री रोड या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. आपल्या धुळे शहरातील नेर या छोट्याशा गावातून तुषार जयस्वाल यांनी स्टेपनी या एका दर्जेदार चित्रपटाची निर्मिती केली असून समस्त धुळेकरांनी हा चित्रपट आपल्या परिवारासह आपल्या टीव्हीवर घरात बसून प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन निर्माते भटुलाल जयस्वाल व त्यांचे चिरंजीव अभिनेता तुषार जयस्वाल यांनी आवाहन केले आहे. तुषार जयस्वाल या नावाने त्यांचे युट्यूब चॅनल असून ते देखील लोकप्रिय आहे. या चॅनलवरही आपण स्टेपनी या चित्रपटाविषयी अधिक माहिती पाहता येईल, असे आवाहन तुषार जयस्वाल यांनी केले आहे.
माझं नाव तुषार भटुलाल जयस्वाल आहे. मी नेर येथील राहणार आहे. दोन हजार सोळा साली माझ्या मनात आलं होतं की काहीतरी आपण एक धुळ्या जिल्ह्यामध्ये वेगळं काहीतरी करावं. तर माझ्या मनात आलं की म्हणजे मला अभिनय खूप आवडायचं, तर अभिनय करायला गेलो आणि झालंच काय म्हणजे मी मुंबईला जात असताना माझी भेट माझे नरेंद्र जयस्वाल माझे नातेवाईक होते, त्यांच्याशी भेट झाली आणि त्यांच्या थ्रू भेट झाली अनंत भुवड साहेबांशी. तर आम्ही तिघी मिळून एक त्यांनी सांगितलं की तू अभिनय देखील कर आणि आपण चित्रपट देखील निर्मित करू. तर हा प्लॅनिंग आमचा दोन हजार सोळा साली सुरुवात झाला आणि दोन हजार बावीसला येऊन ठर ठेप ठरला तो. आता उद्या आम आमच्यासाठी खूप खुशीची बात आहे की उद्या हा चित्रपट रिलीज होत आहे स्टार प्रवाह पिक्चरवर आणि सगळ्या प्रेक्षकांनी आपला प्रतिसाद द्यावा आणि हा चित्रपट बघावा हीच माझी विनंती आहे. आणि सगळ्यांना सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि त्यांच्या परिवाराकडनं आम्हाला प्रेम भेटू द्या हीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
त्यावर एक कॅल्क्युलेटेड रिस्क असते. पदार्पणातच त्याने हा असा विचार केला, त्याच्यामुळे तो फार मोठी झेप गेली असं मला वाटतंय. कारण की पदार्पणात आपण काहीतरी आपल्या मित्रावर घेऊन काहीतरी करायचं, मित्रांना पुढे आणायचं, आपण असं म्हणतो की पुढे काही चालत नाही, खर्च झाला असतो, रोटी करण्याचा गौरव असतो आणि मग पुढे आपण ठरवून पण कुठल्याही वेळेत होत नाही आणि परिणामी माणूस फ्रस्ट्रेट होतो आणि बाजूला होतो. तर त्याने जी काही एक रिस्क घेतली ती अतिशय चांगली रिस्क घेतली आणि स्टार सारख्या वाहिनीवरती, स्टार सारख्या वाहिनीवरती चित्रपट येतोय, त्या चित्रपटाचा जेवढा काही खर्च केलाय त्या तेवढा खर्च त्याला आज त्याच्या पदार्पण येत आहे, त्यामुळे तो पुन्हा नवीन प्रोजेक्ट करू शकेल. आणि पत्रकार संघाला मी खरंच शुभेच्छा देतो की तू फार मोठा कलावंत व्हावा, एक तुझ्या दृष्टीने या शहराला एक हिरो मिळाला. जसं पत्रकार बांधवांनी विचारलं की आपल्या धुळे शहरात एखादा हिरो होईल असं काही तुम्ही एखादा गावात आपण तुषारच्या माध्यमातून एक आपल्या शहराला हिरो मिळेल अशा प्रकारची आपण अपेक्षा करूया.